दत्तवाडात जुन्या भांडणाच्या रागातून दोन गटांमध्ये हाणामारी. दत्तवाड येथे तीस मे गुरुवार रात्री साडेदहाच्या सुमारास सरकारी दवाखान्याच्या समोर नूर काशिम काले व सागर अण्णाप्पा कोळी यांच्या जुन्या भांडणाच्या रागातून हाणामारी झाली. याची फिर्याद कुरुंदवाड पोलिसात सागर अण्णाप्पा कोळी, वय सदतीस वर्ष, राहणार दत्तवाड यांनी दिली. तीस मे गुरुवारी रात्री साडेदहाच्या सुमारास येथील सरकारी दवाखान्याच्या समोर सागर कोळी यांची पत्नी राखी कोळी यांनी दत्तवाड ग्रामपंचायत सदस्य पदाचा राजीनामा दिला नाही म्हणून फेब्रुवारीमध्ये आपल्या विरोधात छेडछाड केल्याबाबत कुरुंदवाड पोलीस ठाणे येथे तक्रार दिल्यावरून नूर कासिम काले यांनी चिडून रागापोटी मारहाण केली होती व पुन्हा मारहाण करण्याची धमकी दिलेली होती. यावेळी नूर काले व साकिब काले, अकबर काले हे तिघे मोटरसायकलवर येऊन सागर कोळीजवळ थांबून साकिब काले यांनी कमरेच्या बेल्टने सागर कोळीच्या डोक्यात मारहाण केली व नूर काले यांनी काठीने सागर कोळी यांच्या दोन्ही पायावर मारहाण केली. तसेच अकबर काले यांनी सागर कोळी यांच्या छातीवर हाताने मारहाण करून शिवागाळ केली शिवीगाळ केली. यावेळी राखी कोळी भांडण सोडवण्यासाठी गेली असता नूर काले यांनी राखी कोळी यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. फिर्यादी सागर कोळी यांना मारहाण केल्यानं पुढील उपचारासाठी मिरज येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलाय. आरोपी नूर काशिम काले, साकिब काले व अकबर काले यांना एकतीस मे शुक्रवारी कुरुंदवाड न्यायालयासमोर उभं केलं असता त्यांचा जामीन न्यायालयाने मंजूर केला आहे. वरील संशयित आरोपींना कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे हजर करण्यात आलंय. याचा अधिक तपास police head constable Dnyaneshwar Sanap करतायत.